नमस्कार मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीस येणारी जी भरती आहे तो त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला पण शासकीय नोकरी हवी का, तलाठी होण्याचे स्वप्न? मग थांबा, ही व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघूया. तर चला सुरुवात करूया. तर तलाठी कोण असतो? तलाठी म्हणजे गावचा महसूल अधिकारी. जमिनीची नोंद, उत्पन्न प्रमाणपत्र, फेरफार, सातबारा ही सगळी जबाबदारी तलाठी सांभाळतो. भरतीची माहिती. तलाठी भरती दोन हजार पंचवीस येणारी आहे, यंदा हजारो पदे भरणार आहे. तर आपण त्यामध्ये बघूया पात्रता. कोणत्या शाखेचा ग्रॅज्युएट, कोणत्या पण शाखेचा ग्रॅज्युएट याच्यासाठी चालतो. त्याच्यासाठी वयोमर्यादा असते अठरा ते अडतीस वर्षापर्यंत, आरक्षणानुसार सवलत असते. आणि परीक्षा ही ऑनलाईन आणि एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये होत असते. परीक्षेचे पॅटर्न, परीक्षेचे स्वरूप असते, त्याच्यामध्ये चार विषय असतात, मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक क्षमता. तर मराठीचे पंचवीस प्रश्न असतात, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न असतात, सामान्य ज्ञानाचे पंचवीस प्रश्न असतात आणि बौद्धिक क्षमताचे पंचवीस प्रश्न असतात. या एकूण शंभर गुणांची याची परीक्षा असते आणि त्यामध्ये दोन तासाचा वेळ हा आपल्याला दिलेला असतो. आणि आता तयारी कशी करायची? तयारी करण्यासाठी ना सर्वप्रथम तुम्ही ना तयारीसाठी दररोज चार ते सहा तास तुम्हाला द्यावंच लागेल. त्यामध्ये आपण एन सी आर टी पुस्तक वाचायचं, चालू घडामोडी कव्हर करायच्या, सराव चाचण्या सोडवायच्या आणि मागील वर्षाचे सर्व काही टी सी एसचे जे आतापर्यंत जे आहे की तलाठी भरतीचे पेपर झालेले, आपण ते पेपर सोडवायचे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सातत्य ठेवायला म्हणजे खूप गरजेचं आहे. आणि तर तु तुम्ही जर खरंच तलाठी होण्या होण्याचं ठरवलं असेल तर आजपासून तयारीला सुरुवात करा. आणि तसंच अपडेट्स व ट्रिक्स आणि मोटिवेशनसाठी आपल्या SpardhaZone या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.